लोकांच्या समस्या आहे त्याच ह्या केल्या पाहिजे. हा, आणि असा नाही चिडचिडा नाही पाहिजे असं.
काम करणेवाला काम केलं पाहिजे, पाणी दिलं पाहिजे, लाईनीचं बिल कमी केलं पाहिजे, नळाचं बिल कमी केलं पाहिजे.
नग नगरसेवक चांगला असायला पाहिजे, शिकलेला पाहिजे आणि जे वार्डातले कामं आहे ते परिपूर्ण केले पाहिजे त्यांनी.
सेवक पढ़ा लिखा होना चाहिए, अनपढ़ नहीं होना चाहिए और जो जो काम है बस्ती के जो भी मुद्दे हैं वो उसको मालूम होना चाहिए कि उसका जो काम है वो कौन सा काम करने को होना.
जी. नमस्कार मित्रांनो, मी शेखर पाटील सध्या आलेलो आहे नरखेड येथील इंदिरानगर म्हणजेच प्रभाग क्रमांक नऊ या ठिकाणी आणि काही नागरिकांशी आपण या ठिकाणी चर्चा करूया की सध्या नगरसेवक हा कसा असायला पाहिजे. चला तर काही नागरिक या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांच्याशी आपण चर्चा करूया. अच्छा, मतलब प्रभाग से जो खड़े हैं उनको सब मालूमात होना चाहिए कि इनके प्रभाग में क्या क्या समस्याएं हैं, नहीं क्या?
हाँ हाँ, और उनका जो उनको मालूम होना चाहिए कि मैं नगर सेवक होने के बाद में मुझे क्या करना है, ये भी मालूम होना होना बहुत ज़रूरी है.
मतलब नगर से होने के बाद उनके कौन से कौन से काम है ये उनको पता होना चाहिए.
हाँ, ये भी उन्हें पता होना चाहिए.
जी शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया आपका. हो, तुम्हाला काय वाटतं नगरसेवक अ, कसा असायला पाहिजे?
नग नगरसेवक चांगला असायला पाहिजे, शिकलेला पाहिजे आणि जे वार्डातले कामं आहे ते परिपूर्ण केले पाहिजे त्यांनी. कारण कसं आहे की आजपर्यंत कोणीच कामं केलेले नाही आहे, पण अं, आता नगरसेवक झाल्यानंतर जे नगर परिषदला त्यांनी चर्चा केली पाहिजे अध्यक्षासमोर आणि त्यांचे कामं त्या वार्डाला व्हायला पाहिजे, असा नगरसेवक असायला पाहिजे.
तर आता नवीन नवीन चेहरे आहे सर्व, तर काय वाटतं तुम्हाला, नवीन मुलांना चान्स दिला पाहिजे का?
हा, नवीन आता नवीन चेहऱ्यांना चान्स दिला पाहिजे आणि त्यांनी बी त्या- त्यांना समजून घ्यायला पाहिजे एकमेकांना आणि असे वार्डातले कामं व्हायला पाहिजे, परिपूर्ण व्हायला पाहिजे अध्यक्षाला धरून.
धन्यवाद भाऊ. काय नाव आहे जी तुमचं?
जनुबाई कुमरे.
जनुबाईजी, मला सांगा, अ, तुमच्या प्रभाग क्रमांक नऊमध्ये जवळपास अ आणि ब गटातून दहा नगरसेवक उभे आहे, तर तुम्हाला काय वाटते नगरसेवक कसा असायला पाहिजे?
हां हां, काम केलं पाहिजे.
काम केलं पाहिजे, आणखी प्रभागात आला पाहिजे, तुम्हाला विचारलं पाहिजे काय समस्या आहे, नाही का?
हां हो. हां,
आणखी कुठल्या कुठल्या समस्या आहे का तुमच्या प्रभागामध्ये नऊमध्ये?
हे आम्हाला रोड पाहिजे.
अच्छा, रोड खराब आहे का?
हे असं उडला, हे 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 पहा बरं, इथून गाड्या नाही जात.
अच्छा, गाड्या नाही जात.
हां.
आणखी नाल्याची व्यवस्था कशी आहे?
नाल्याच्या ये ये हे सफा करायला येतच नाही.
नाले व्यवस्थित आहे? अच्छा,
हां, मग हे हे झाले पाहिजे.
पण चांगले निवडणूक चांगले चांगले नगरसेवक निवडून देणार का मग यावेळेस?
हो, नक्की.
नक्की? तरच आपल्या प्रभागाचा विकास होईल असं तुम्हाला वाटते?
झालं पाहिजे.
झाला पाहिजे ना?
हो, नाही तर मग आता उभे राहतील ना, मग हो हो करते ना मग बस.
काकू, का नाही तुमचं?
मला अर्चना ईश्वर दुपारे.
अं, अर्चनाताई, मला सांगा, अ, आता निवडणूक आहे तर अ, कशा पद्धतीचा नग नगरसेवक तुम्ही निवडाल?
काम करण्यावाला, काम केलं पाहिजे, पाणी दिलं पाहिजे, लाईनीचं बिल कमी केलं पाहिजे, नळाचं बिल कमी केलं पाहिजे. आमच्या गावात पाण्याची समस्या आहे, दवाखाने नाही, हे सगळे समस्या हल करण्यावाला आपल्याला निवडणूक सदस्य निवडायचा आहे.
सदस्य निवडायचा आहे, म्हणजे त्याला आपल्या प्रभागाची जाण असली पाहिजे, कुठल्या समस्या आहे त्यांनी या ठिकाणी यायला पाहिजे, नाही का?
हा. जाण असली पाहिजे. हा, पाहून गेले पाहिजे.
पाहून गेले पाहिजे,
नाही तर निवडून येते ना पाच वर्ष आपल्या घरी राहते ना, एकही वेळा पाहत नाही.
पाहत नाही,
इकडचे लोक मेले आहे का वाचले आहे का पाणी आहे का नाही आहे, कोणी येऊन काही पाहत नाही.
नाही पाहत.
हा.
तरी पण तुम्हाला काय वाटते, काही बदल झाला का एवढ्या वर्षात तुमच्या इंदिरानगरचा?
काही बदल नाही झाला, जसं आहे तसंच आहे.
तसंच आहे, फक्त घरकुल मिळाले.
हा. ब ते घरकुल तर ते तिकूनच आलेले मिळाले, यायना कोणते नगरसेवकनं घरकुल दिले.
अच्छा, स्वच्छता वगैरे कशी आहे?
काही स्वच्छता नाही. आम्ही आमच्या अंगणा आम्हीच झाडतो ते.
आणि काही बदल नाही आहे,
हे गंदगी, हे गाई ढोरं, हे ते सारं गंदगी राहते जिकडे तिकडे, गाडी जात नाही,
गाड्या जात नाही. म्हणजे इतक्या वर्षापासून तुमच्या प्रभागाचा काहीच विकास झालेला नाही, तरी पण आपण एक नगरसेवक निवडून देतो जेणेकरून झाला पाहिजे विकास.
काही विकास नाही झाला. निवडून झाला पाहिजे पाहिजे
पण यावेळेस काहीतरी विचार करूनच तुम्ही निर्णय घेणार की नाही की योग्य उमेदवाराला निवडून द्यायचं म्हणून, जो आपल्या प्रभागाचं काम करू शकते.
निवडून द्या म्हणून. हा हा पन्नास टक्के तर करणारा असा व्यक्ती निवडा लागेल ना.
नाही शंभर टक्के तर थोडं थोडं करून, आहे की नाही, निवडायला लागेल, तेव्हाच प्रभागाचा विकास होऊ शकतो.
हा हा.
धन्यवाद जी. नमस्कार भाऊ, काय प्रभागाचा विकास झाला का आतापर्यंत?
आता व्हायचं आहे, आता होईन म्हणते ना.
होईल का?
हं?
मग काय योग्य उमेदवार निवडून देणार की नाही मग?
वा वा, कोण नाही.
जवळपास अ, तुमच्या नऊ प्रभागामध्ये अ, मला असं वाटते अ आणि ब गटातून दहा उमेदवार नगरसेवक पदासाठी उभे आहे, तर अ, त्याच्यामध्ये काय काय क्वालिटी तुम्हाला पाहिजे असं वाटते? कसा असायला पाहिजे तो?
चांगला असायला पाहिजे, काम करणारा पाहिजे.
काम करणारा पाहिजे, उच्च शिक्षित असायला पाहिजे का?
हो, कोण नाही.
त्याला बोलता आला पाहिजे.
बोलता आलं पाहिजे.
जर त्याला बोलताच येत नाही तर तो मग तुमचे प्रश्न कसे मांडतील?
तो काहीच नाही करू शकत.
काहीच नाही करू शकत. म्हणजे तुम्हाला फक्त त्याचा चेहरा नाही पाहायचा आहे, तो काळा आहे की गोरा आहे, त्याचा स्वभावही पाहायचा आहे, नाही का?
हा हा स्वभाव पाहायचा, काम करणारा पाहिजे.
काम करणारा पाहिजे. धन्यवाद भाऊ.
नमस्कार.
नमस्कार राजूभाऊ कवडीक, तुम्ही प्रभाग क्रमांक चार
चारमधून अ मधून उभा आहे.
सांगा, तुमच्या मते नगरसेवक कसा असायला पाहिजे?
नगर असा असायला पाहिजे की अ, लोकांच्या समस्या आहे त्याच अ, ह्या केल्या पाहिजे. हा, आणि असा नाही चिडचिडा नाही पाहिजे. असा चांगला असो की जेणेकरून को- अ, केव्हाही फोन आला तर उचलला पाहिजे ना आलं पाहिजे, नाही का? आणि नंतर स लोकांच्या समस्या दूर केल्या पाहिजे. आणि नाही तर असे काही चिडचिडे असते, नगरसेवक हात जोडणारे असते, हात जोडून न करता कामही केले पाहिजे, नाही का?
बरोबर.
असं नगरसेवकाचा स्वभाव बी चांगला असला पाहिजे. हं?
ग आणि गरिबांचा मानसन्मान झाला पाहिजे. मोठाले तर सर्व पैशानं वोटं चालूच आहे. पैसा खर्च पार्ट्या पार्ट्या केल्यापेक्षा आपल्या लोकांच्या समस्या दूर झाल्या पाहिजे. आणि लोकांच्या समस्या असल्या ते फोनही उचलले पाहिजे नगरसेवकांनी. नाही असे नगरसेवक चांगले निवडा आणि प्रामाणिकपणे हे क झालं पाहिजे.
आता तुम्ही सुद्धा नगरसेवक पदासाठी उभे आहेत प्रभाग क्रमांक चार गटातून, तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही त्या प्रभागाच्या नागरिकांना अ, अ, काय सूचित करणार की नगरसेवक हा यावेळेस कशा पद्धतीचा निवडावा?
नगरसेवक अ, तरतरीत असायला पाहिजे.
अच्छा,
हा, कामं करणारा असायला पाहिजे. असे नाही नगरसेवक बनलेले आहे काही घरी बसणारे आहे, असे नाही पाहिजे. त्यानं वार्डात घुमलं पाहिजे, एरियात घुमलं पाहिजे आणि त्याच्या समस्या दूर केल्या पाहिजे.
दूर केलं पाहिजे.
हं.
आणि आणि त्या नगरसेवकाला महत्त्वाचं म्हणजे बोलता आलं पाहिजे.
बोलताही आलं पाहिजे, नगरपालिकेमध्ये जाता आलं पाहिजे, त्याचे संवाद साधता आला पाहिजे.
हां, तुमच्या प्रभागाच्या ज्या समस्या आहेत त्यांच्या बैठकीमध्ये मांडता आल्या पाहिजे.
हां हां त्या मांडता आल्या पाहिजे.
त्यानंतर प्रभागामध्ये जर काही निधी उपलब्ध करून द्यायचा आहे तर त्यासोबत बोलता आलं पाहिजे.
हां, काही आदिवासीच्या निधी तशाच आल्या ना आणि तशाच थकीत आहेत नगरपालिकेमध्ये.
स्थगित आहे,
आणि अदरवाईज जे येते ते दुर्लक्ष करते, काही लक्ष नाही. आता मारामाय एरियात एवढी समस्या, ते मातामायचं मंदिर अ, सर्व हे केलं त्यानं, अर्धवट कामं केली आहे.
अर्धवट केले आहे.
हां, अर्धवट म्हणजे काय, ते निधी पूर्ण दाबून टाकतात नगरसेवक, नगराध्यक्ष जे असते.
अच्छा, पण पैसा येतो, खर्च होत नाही.
पैसा येते, खर्च होत नाही. खर्च सर्व आपल्या घरी आला का, असा निधी आला, अर्ध लावलं अर्धा घरी, असं नाही. नगरसेवकाने असं नाही केलं पाहिजे.
तर येणाऱ्या दोन तारखेला जे मतदान होणार आहे, तर तुम्ही तुमच्याकडून प्रभाग क्रमांक चार येथील नागरिकांना काय निवेदन करणार?
निवेदन म्हणजे
बोला भाऊ.
ह्यावेळेस अ, चांगला विचार करून नगरसेवक एस टी कॅरी कॅटेगरीचा अ मध्ये आहे आणि सर्वसाधारण महिला आहे ब गटात, चांगले निवड म्हणजे चांगला निवड करायचा नगरसेवक,
तेव्हाच प्रभागाचा विकास शक्य आहे.
विकास शक्य आहे. नाही मत वाया वाया जाण्यापेक्षा.
विनाकारण कोणालाही मत देऊन मत वाया जाण्यापेक्षा, नाही का? धन्यवाद राजूभाऊ, तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया याबद्दल मांडल्यात.
धन्यवाद.